जय भीम, नमो बुद्धाय. या काव्यांजलीच्या प्रवासामध्ये बऱ्याच बुद्ध कविता घेतल्या, धम्मकविताही घेतल्या आणि निसर्ग कविताही झाल्या. आजची माझी कविता आहे ज्यांनी शिक्षणाचे द्वार आपल्यासाठी उघडे करून दिले आणि घरोघरामध्ये शिक्षणाची गंगा आज वाहते आहे आणि त्यांच्यामुळे आज महिला वर्गसुद्धा मोठमोठ्या पदावर विराजमान आहे. ज्यांनी हाती वही पेन दिली असे दाम्पत्य क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले आणि क्रांतिबा महात्मा ज्योतिबा फुले यांना कृतज्ञतापूर्वक त्रिवार वंदन आहे. ज्योतिबावर एक कविता रचली आहे, ती कविता. क्रांतिज्योती महात्मा फुले, क्रांतिज्योती महात्मा फुले, स्त्री शिक्षणाचे त्यांनी दार खुले केले, स्त्री शिक्षणाचे त्यांनी द्वार खुले केले. दिला दिला मिळवून स्त्री हक्काला न्याय, दिला मिळवून स्त्री हक्काला न्याय, साखळदंडातून मुक्त करून झुगारला अन्याय, साखळदंडातून मुक्त करून झुगारला अन्याय. दिला मिळवूनी, दिला मिळवूनी स्त्री हक्काला न्याय, साखळदंडातून मुक्त करुनी झुगारला अन्याय, झुगारला अन्याय. बंद केली त्याने भयानक अशी सतीप्रथा, बंद केली त्याने भयानक अशी सतीप्रथा, जाणून घेतली स्त्री जातीची व्यथा, जाणून घेतली स्त्री जातीची व्यथा. बंद केली त्याने भयानक सतीप्रथा आणि जाणून घेतली स्त्री जातीची व्यथा, जाणून घेतली स्त्री जातीची व्यथा. सत्यमेव जयतेचा दिला महान मंत्र, सत्यमेव जयतेचा दिला महान मंत्र आणि सर्व भाव समतेचे दिले हाती तंत्र, आणि सर्व भाव समतेचे दिले हाती तंत्र, दिले हाती तंत्र.
लग्नवरातीतील असह्य तो झालेला अपमान, लग्नवरातीतील असह्य तो झालेला अपमान आणि त्या अपमानातूनच झाला जागा त्याचा स्वाभिमान, झाला जागा त्याचा स्वाभिमान. समाज उद्धारासाठी केले अथक त्यांनी परिश्रम, समाज उद्धारासाठी केले अथक त्यांनी परिश्रम. झिजला असा जन्मभर असे जसे लाजावे चंदन, जसे लाजावे चंदन. समाज उद्धारासाठी केले अथक त्यांनी परिश्रम, झिजले असा जन्मभर जसे लाजावे चंदन, जसे लाजावे चंदन. ज्योतीने त्या उजळल्या लाखो लाखो ज्योती, ज्योतीने त्या उजळल्या लाखो लाखो ज्योती आणि हाती आमच्या दिली वही पेन, तीच आमचे हिरामोती, तीच आमचे हिरामोती. महात्म्या ज्योतिबाची आहे मी कृतज्ञता, बाळगते आदर सन्मान. महात्मा ज्योतिबांची आहे मनी कृतज्ञता आणि बाळगते मी आदर सन्मान. चरणी ह्या महात्माच्या करते मी कोटी कोटी प्रणाम, चरणी ह्या महात्म्यांच्या करते मी कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. त्या महात्मा ज्योतिबांची आहे मनी कृतज्ञता आणि बाळगते आदर सन्मान, बाळगते आदर सन्मान. चरणी या महात्म्यांच्या करते मी कोटी कोटी प्रणाम, करते मी कोटी कोटी प्रणाम, करते मी कोटी कोटी प्रणाम. अशा प्रकारे ज्योतिबा आणि सावित्री हे शब्दात कधीही मावणारे नाहीत. त्यांची जीवनगाथा जर गायली तर आपल्याला शब्द अपुरे पडणार आहेत. असा अथांग महासागर आहे त्यांचं कार्य. त्यांच्या सर्व कार्यांना सदैव मी कृतज्ञ आहे. जय ज्योती, जय सावित्री, जय बुद्ध, जय भीम, जय भारत, जय संविधान. धन्यवाद.